नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महसूल विभाग हा प्रशासनाचा आत्मा संबोधला जातो. या विभागाकडून नागरिकांचे प्रश्न सोडवणे, आवश्यक सेवा सुविधा पुरवणे आणि अनेक प्रकारच्या शासकीय योजनांची अंमलबजावणी केली जाते. परंतु शासकीय कार्यप्रणालीमध्ये आज अनेक बदल होताना दिसत आहे. ही बदलती आव्हाने स्वीकारून नागरिकांची सेवा करून सर्व अधिकारी कर्मचारी यांनी महसूलची प्रतिमा उंचवावी असं प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन सभागृहामध्ये महसूल सप्ताहाची सांगता समारोप संपन्न झालाय. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा बोलत होते. यावेळी विभागीय उपायुक्त निलेश सागर, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब पारधे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत मंगरुळे, उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, धान्य पुरवठा अधिकारी कैलास पवार, उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा म्हणाले, महसूल विभागामध्ये विविध पदांसाठी होणाऱ्या परीक्षांमधून प्रशासकीय सेवेमध्ये येणाऱ्यांची संख्या दिवसेगणिक वाढताना दिसते. यावरूनच महसूल विभागाचे महत्त्व वाढत आहे असं निदर्शनास येत आहे. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये विविध प्रकारचे कामे केली जात आहेत. यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी आणि पश्चिम विभागीय समितीची बैठकीचे नियोजन हे फार कमी कालावधीमध्ये सुयोग्य नियोजन करून पार पडले. यामध्ये महसूलमधील अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांचा मोलाचा वाटा आहे असं जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय. तसेच या विभागीय उपायुक्त निलेश सागर यांनी देखील मनोगत व्यक्त केलंय आणि सांगितलंय की आज गाव पातळी, तालुका पातळी आणि जिल्हा पातळीवर उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना सन्मानित करण्यात आलंय, ही गौरवाची बाब आहे. साधारणतः महसूल वर्षाची सुरुवात एक ऑगस्टपासून होते. यापूर्वी हा प्रारंभ राजस्व अभियानाच्या माध्यमातून केला जायचा, परंतु आता इतर विभागांनाही समवेत घेऊन आपण महसूल पंधरवडा साजरा करतो. एक सक्षम विभाग म्हणून महसूल विभागाची ओळख आहे असं यावेळी त्यांनी नमूद केलंय. तसेच सेवानिवृत्त सनदी अधिकारी बी जी वाघ यांनी आपल्या मनोगतामधून महसूल विभागाचा पूर्व इतिहास, कार्यपद्धती विशद केली आहे. यावेळी या उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा इथे सन्मान झाला. यामध्ये उपविभागीय अधिकारी निफाडच्या हेमांगी पाटील, चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी, त्याचप्रमाणे निवडणूक नाशिक नायब तहसीलदार श्रीमती प्रज्ञा कुलकर्णी, अव्वल कारकून तहसील बागलाण गणेश मारक, दिंडोरी तहसील वरखेडा मंडळ अधिकारी श्रीमती प्रीती अग्रवाल, महसूल सहाय्यक कळवणचे संदीप पाटील, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथील तलाठी शरद नामदेव खोडे, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपाई गोरख सोनवणे, वाहन चालक उपविभागीय अधिकारी कार्यालय येवल्यातील ज्ञानेश्वर डंबाळे, नाशिकच्या तहसील कार्यालयातील कोतवाल श्रीमती अश्विनी जाधव, तसेच मालेगावच्या तहसील पोलीस पाटील एकनाथ दासनोर या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलंय. उत्कृष्ट अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील तसेच प्रीती अग्रवाल यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तहसीलदार कैलास सावळे यांनी केले. त्याचप्रमाणे निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानलेत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.